एक मोठी बातमी समोर येते. किंग सर्कल आणि वडाळा रेल्वे स्थानकामधील ब्रिज खाली ट्रक अडकलाय. किंग सर्कल ब्रिज खाली ट्रक अडकल्यानं रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. सकाळी साडेपाच वाजता ही घटना घडली आहे. मात्र अद्यापही हा ट्रक ब्रिज खालून हलवण्यात आलेला नाहीये. त्यामुळे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मोठा परिणाम झालाय. ब्रिजची उंची कमी असल्यानं याआधी देखील अनेक वेळा ट्रक अडकल्याची घटना घडली होती आणि आता पुन्हा एकदा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर हा ट्रक अडकल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे वाहतुकीवर देखील मोठा परिणाम झालाय. सकाळी साडेपाच वाजता हा ट्रक अडकला आणि त्यामुळे अगदी अद्यापपर्यंत ही वाहतूक मात्र सुरळीत झालेली नाहीये. किंग सर्कल या दरम्यान हा ट्रक अडकलाय. ट्रक अडकल्यानं रस्ते वाहतुकीवर याचा मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे नोकरदारांचे आणि शालेय विद्यार्थ्यांचे मात्र मोठे हाल झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. ब्रिजची उंची कमी असल्यानं यापूर्वी देखील असे ट्रक अडकले होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, किंग सर्कल ते वडाळा रोड या ठिकाणी ब्रिज खाली हा ट्रक अडकलाय, सद्यस्थिती काय?
अंकिता, सकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास जे आहे किंग सर्कल आणि वडाळा रेल्वे स्थानकावर जो असलेला मध्य रेल्वेचा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली जो आहे एक मोठा ट्रक जो आहे तो अडकला आहे. ब्रिजची उंची जी आहे ती कमी असल्या कारणाने जे आहे या ठिकाणी हा ट्रक अडकला आहे. अनेकदा अशा घटना होत असतात, मात्र एकीकडे रस्त्यांचे कामं ज्यावेळेस होत असतात त्यावेळेस रस्त्यांची उंची जी आहे ती देखील वाढत जात असते. सोबतच हा तोच परिसर आहे ज्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाणी साचण्याचं देखील असतं, त्यामुळे पाणी साचण्यासाठी देखील रस्त्यांची उंची वाढवलेली आहे. मात्र आता परिणाम याचा दुष्परिणाम याचा असा दिसून येत आहे की हा मोठा आपण ट्रक बघू शकतो. हा ट्रक जो आहे, कंटेनर जो आहे हा वरती आढळलेला आहे आणि यामुळे मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती सकाळपासून जी आहे झाली होती. आता जे आहे ट्रकला काढण्याचं काम या ठिकाणावरनं जे आहे ते झालेलं आहे. वाहतूक जी आहे ती सुरळीत होताना दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित. मात्र यापूर्वी देखील या ब्रिज खाली अशा पद्धतीनं मोठी वाहनं अडकली होती. मात्र तरी देखील प्रशासनाकडून या ठिकाणी मोठ्या वाहनांना अजूनही बंदी घालण्यात आलेली नाही. या संदर्भात आता पुढे काही निर्णय होऊ शकतो का?
नाही, अर्थातच बघायला गेलं तर हा मुख्य रस्ता आहे जो कुर्लावरनं किंवा चुनाभट्टी किंवा इकडनं जो आहे सीएसटीच्या दिशेने किंवा दादरच्या दिशेने जाताना दिसून येत असतो. पर्यायी मार्ग म्हणून समजा करायला गेलं तर खूप मोठा टर्न जो आहे तो मारावा लागेल आणि त्यामुळे सर्वसामान्य मुंबई मुंबईकरांचे हाल देखील जे आहेत या जड वाहतुकीमुळे होऊ शकतात. हा जो मध्य रेल्वेचा ब्रिज जो आहे तो देखील समजा पाडून नवीन बांधण्याचा प्रयत्न केला तरी देखील हा ही एक महत्वाची मार्गिका आहे आणि ही थांबवणं अशक्य असेल, कारण की सीएसटी वरनं वांद्रेकडे जाणारी लोकल असो किंवा मग पनवेलकडनं वांद्रे गोरेगावकडे जाणारी मार्गिका असो, ही ती महत्वाची मार्गिका आहे जी वडाळा किंग सर्कलची आहे.
निश्चित
त्यामुळे याच्यावर काय पर्याय रेल्वे आणि प्रशासन घेईल ते पाहणं आता महत्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता यापुढे यावर काय केलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.